आ, एक इन्फॉर्मेशन आलं ट्रान्सपोर्टेशन होणार आहे नळदुर्ग हायवे मार्फत एस टीमला इन्फॉर्मेशन भेटले होते नंतर त्यांनी नळदुर्ग पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन घेऊन टीम गाडीला नाकाबंदीमध्ये पकडले त्याच्यामध्ये एक आरोपी आणि टोटल पाचशे अठ्ठावीस किलोचं गांजा ते स्कॉर्पिओ गाडीमध्ये सापडले आरोपीला इंट्रोगेशन केल्यानंतर आणखी दोन आरोपी निष्पन्न होत आहेत हे सोला सोलापूरवरून विशाखापट्टणम माल भरले गांजा आणि हिथून परत नळदुर्ग हे हायवे उमरगा नळदुर्ग हायवे मार्फत सोलापूरकडे जात होता असं इन्फॉर्मेशन मध्ये आलेले आहे सर एकूण किती व्यक्तींना अटक केली किती माल जप्त केला आता एक व्यक्तीने अटक केलेली आहे ते सोलापूरचं राहणार आहे आणि टोटल गांजा पाचशे अठ्ठावीस किलो म्हटलं तर एक कोटीच वरती हे मुद्दे हस्तगत केलेले आहे टीमनं एल सी बी टीम, टीम पूर्ण त्याचं मेहनत घेतलेली आहे नंतर नळदुर्ग पोलीस स्टेशन आणि एस डी पी ओ तुळजापूर यांनी पण पंचनामा वगैरे करून ते आरोपींना सहा दिवसाचं पी सी भेटलेलं आहे त्याच्यामध्ये आणखी हे कुठून येत आहेत माल कुठं भरले कुठं हे घेऊन जात होते कोणाला विक्री करणार होते हे सगळं आणखी इन्वेस्टिगेशन में तपास में दे निष्पन्न हुई। आ, सर आरोपी की दिशा से पुलिस कोटडी भी मिला लिया है। साथ ही ले लिया ओके सर। नमस्ते। ताज़े अपडेट्स में सिटी न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आइकन ला क्लिक करा।